कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. श्री गुरुशरणम. पितृदोष पितृदोष निर निवारण कसे कराल याबाबत आज आपण माहिती घेऊया. पितृदोष निवारणामध्ये अश्वत्थ सेवेचं फार विशेष महत्त्व आहे. अश्वत्थाचे महात्म्य असं आहे की ज्याच्याजवळ भावभक्ती आहे त्याला शास्त्रोक्त फलप्राप्ती अश्वत्थच्या सेवेने नक्की होते. अश्वत्थ म्हणजेच पिंपळ वृक्ष. त्याचं महत्त्व काय आहे? पिंपळ वृ पिंपळाच्या वृक्षामध्ये लक्ष्मी, ब्रह्मा, पितर व सर्व देवांचा वास असतो. सकाळी चार ते साडेसात ब्रह्मवास असतो, साडेसात ते साडेदहा विष्णूचा वास असतो, सायंकाळी चार ते साडेसात शिववास असतो, रात्री साडेसात ते परत लक्ष्मी कुबेरवास असतो. ज्याच्या पत्रिकेमध्ये पितृदोष सांगितलेले आहेत त्यांनी रोज एक लोटी पाणी, त्यात तीन ते चार चमचे गाईचे दूध व एक चमचा काळे तीळ एकत्र करून अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी घालणे. अश्वत्थ वृक्षाला नऊ प्रदक्षिणा घालणे आणि दक्षिणेला तोंड करून पितरास नमस्कार करणे आणि ओम पितृभ्याम नमः असा अकरा वेळा जप करणे. दुसरा उपाय असा आहे, अमावस्या. पितृदोष निवारण करण्यासाठी अमावस्येच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अमावस्येला काय करावं आणि म्हणून तिथं काही विशेष उपाय सांगितलेले. प्रत्येक अमावस्याला दक्षिणाभिमुख होऊन दिवंगत पितरासाठी पितृतर्पण करावं. प्रत्येक अमावस्याला आपल्या पितरांची आठवण काढत पिंपळाच्या झाडाला गंगाजळ, काळे तीळ, साखर, तांदूळ, पाणी आणि फुलं अर्पित करावी. हे अर्पित करताना ओम पितृभ्याम नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शुभ फळ यामुळे शुभ फल प्राप्त होतं. प्रत्येक अमावस्येला हे करावं. तसेच रोजच्याप्रमाणे पूर्ण जेवण तयार करून भात, भाजी, आमटी, चपाती, खीर हे पदार्थ जेवण तयार करणं आणि दुपारी बारा वाजता तुमचे पहिले ताट वाढून घेतल्यावर शेजारीच एक मोकळे ताट ठेवून प्रत्येक पदार्थाचा एक एक घास मोकळ्या ताटात काढून ठेवणं. त्या ताटाला तुम्ही नमस्कार करून कावळ्याला ठेवणं आणि पितरांचं स्मरण करणं. मग सगळ्यांनी जेवावं. पितर तृप्त झाले की अनेक अडलेली कामं ही प्रगतीपथावर जातात. तुम्ही प्रमाणे उपचार करा आणि पितृदोष मुक्त व्हा. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.